स्पेशल व्लॉग आहे मकर संक्रांती स्पेशल आणि हळदी कुंकू. Welcome to saumaushiv vlogs.
Hello, good afternoon. कसे आहात सगळे? Welcome to my vlog. आज आहे मकर संक्रांत आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, छान राहा, मस्त राहा. आणि आज छानपैकी ॲक्च्युली मी दुपारपासून सुरुवात केलं, कारण की सकाळपासून जरा कामं चालू होती. सो कामं आवरली फटाफट, सगळं आता फ्री झालं. आता डायरेक्ट जेवण वगैरे मग सगळं झालं आहे. आता आपण आता रांगोळी काढूयात बाहेर मस्तपैकी मकर संक्रांतीची छान. आणि आज हळदी कुंकू देखील आहे आपल्या घरी. सो मस्तपैकी संध्याकाळी 8:30 नंतर, कारण की पाणी येतं त्यामुळे मी नेमके कार्यक्रम सगळे आमच्याकडे 9च्या नंतरच असतात. सो तेव्हा मग हळदी कुंकू करायचं, बायकांना बोलून छानपैकी वाण वगैरे द्यायचं. सो चला, आता तरी नॉर्मल कपडे घालते, संध्याकाळी छानपैकी तयार होऊन मस्तपैकी रेडी होऊन हे करूया. सो मी छानपैकी अशी मेहंदी काढलेली आहे, कशी दिसते नक्की सांगा.
सो ही आहे माझी मेहंदी, रात्री अक्षरशः 3 वाजेपर्यंत जागून काढलेली. कशी वाटते नक्की सांगा कमेंट्समध्ये.
एवढे छान कलर पण आला आहे मस्तपैकी त्याला. सो चला आता आवरूयात फटाफट. आणि कोको माझा झोपला आहे, कोको माझा झोपला आहे. सो चला, सगळे कामं तर आवरले, आता फटाफट जाऊया, रांगोळी काढूया.
सो इकडे मी रांगोळी काढायला सुरुवात केली आहे. माझ्यासोबत म्हणजे व्हिडिओ शूट करत आहे हरीश. ॲक्च्युली ते आमच्या बाजूलाच राहतात, ताईचे मुलगा आहे हरीश म्हणून. सो त्यांनी मला मदत केली. छान छान असे मऊचे सगळे फ्रेंड्स बाजूला बसलेले. लय चावळ चावळ चालू होतं म्हणून इथे म्यूट केलेला आहे पूर्ण व्हिडिओ रांगोळीचा. <laughs> पण thanks to Lakshmi आणि हरीशसुद्धा, त्यांनी छान मला मदत केली ॲक्च्युली व्हिडिओ शूट करायला. मी रांगोळी काढत होती, त्यांनीच असं शूट केला, त्यामुळे मला हा व्हिडिओ काढता आला रांगोळीचा. सो thanks to them खरंच. सो अशा प्रकारे छानपैकी मी इथे रांगोळी काढलेली आहे मकर संक्रांतीची. आणि नंतर हळदी कुंकूची पण काढली, पण ती ॲक्च्युली मी शूटच नाही केली. पण नो इश्यू, मी फोटो त्याच्यासोबत काढलेला आहे, तो नक्की तुम्हाला दिसेल. सो ही रांगोळी कशी झाली आहे ती नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि छान छान लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आपल्या यूट्यूब चॅनलला. सो इथे फायनली माझी रांगोळी जी आहे ती मकर संक्रांती स्पेशल कंप्लीट झालेली आहे. बघूया.
फायनली चला, आपली रांगोळी छान पार पडलेली आहे. ही मेहंदी एवढी छान लागली की असं वाटतं सारखं सारखं दाखवा. <laughs> सो चला, छानपैकी रांगोळी झालेली आहे आपली काढून. सो तुम्हाला दाखवते.
सो हे बघा, ही माझी हळदी कुंकूची रांगोळी. सो मला जर रांगोळी काढायची असेल की मी चारही बाजूनी काढते. मला आवडत नाही की इकडे नाही काढली, इकडे नाही काढायची, असं नाही. मला सेंटरमध्ये काढायला सवय आहे अगोदरपासूनच. सगळ्यांच्या छान दिसले पाहिजे दारं ही. आणि नंतर माझ्या माऊला तयार केलं मी. पहिलं तर तिला तयार केलं. सो तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. छानपैकी माऊचा ब्लॅक ड्रेस होता. मस्तपैकी रेडी झालेली माऊ माझी. सो परत एकदा दाखवा.
गाईस, माझी अजून तयारी व्हायची आहे, पण माऊची झालेली आहे. तुम्हाला माऊची लुक दाखवते आजचा. लुक, हे माझ्या माऊचा लुक. हो, गोल फिरून दाखव. हॅपी मकर संक्रांती.
हॅपी मकर संक्रांती.
संक्रांती. पसरा काढलाय. सो चला, आता आलेली आहे आपल्याकडे प्रीतीताई आणि प्रीतीताईचा आज ड्रेसअप होणार आहे, नवी नऊवारी साडी. मी तिघांनी मिळून, म्हणजे मी, स्नेहल आणि प्रीतीताई मिळून सगळ्यांनी ठरवलं होतं की आज हळदी कुंकू म्हटल्यावर जरा नऊवारी साडीचं लुक करायचं असं. चला बघूयात आता, करूयात लुक.
सो हा आहे माझा मकर संक्रांती स्पेशल लुक. कसा आहे नक्की सांगा आपल्या कमेंट्समध्ये. सो प्रीती त्याला तयार करून झाल्यानंतर लगेच मी तयारी करायला घेतली आणि माझा व्हिडिओ शूट करायचा राहिला. सो मी डायरेक्टली फोटो. सो इकडे हळदी कुंकू सुरू व्हायच्या आधी आम्ही फोटोशूट करून घेतला मग आणि मग आम्ही सुरुवात केली आपल्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला. सो चला आपण बघूयात आता हळदी कुंकूचा कार्यक्रम. ते देखील मी जरा म्यूट केलेला आहे आवाज, कारण की आमची बडबड बडबड चालली होती जरा वेगळीच, <laughs> स्नेहल आणि आमची शीतलताई. सो आमची जराशी थोडीफार बडबड बडबड चालली होती, त्यामुळे मला म्यूट करायला लागलं आणि थोडंसं पळवावं लागलं व्हिडिओ. <laughs> आणि हे व्हिडिओ शूट करणारे होते आमचे मिस्टर सौरव शिंगे. <laughs> पण नो इश्यू, खूप चांगला झाला आहे व्हिडिओ आणि फोटोज देखील छान आले ताई आणि स्नेहलसोबत.
हे मगाचपासून केलं असतं किती छान वाटलं असतं ना. हा, दे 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 बाळा, तू पहिला द्यायचा, मग मी देणार. तिळगुळ घे, गोड गोड बोल, बोल बोल.
हे फुलं बिलं काय नाही आणली का?
काय?
फुलं.
फुलं नाही आणली मी. माऊ घे. माऊ लाव. असं बोलायचं, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बोल दे त्यांना. गोड गोड बोला.
Same situation about this video also, कारण की इकडे देखील बाहेर माऊनी गाणं लावून ठेवलेलं, सो गाण्यामुळे ते माझं कॉपीराईट बसू शकतो, म्हणून मी इथे म्यूट केलेला आहे आवाज आणि व्हिडिओज पळवलेले आहे. पण छानपैकी मी इकडे देखील मस्त हळदी कुंकूचा व्हिडिओ शूट केलेला. माऊनी सगळ्यांना तिळगुळ दिलेले आहे छानपैकी, शीतलताई, सोनलताई, प्रीतीताई आणि ती शीतलताईची मुलगी भाग्यश्री. सो असं छानपैकी सगळ्यांना तिळगुळ दिलेले आहेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि वाण दिलेला आहे संक्रांतीचा छानपैकी. मी यावेळेस वाण घेतलेलं आहे हळदी कुंकूचं छानपैकी, कारण ॲक्च्युली मी इकडे फुलं घ्यायला विसरलेली, बट नो इश्यू. इथे ताईसोबत, शीतलताईसोबत फोटो काढलेला आहे, आमच्या चौघींचा असा फोटो. त्यानंतर स्नेहलसोबत फोटो काढलेला आहे. ही आमची मामी आणि फायनली रांगोळीसोबत क्लिक झालेला आहे फोटो <laughs> घाई गडबडीत.
सो चला, मस्तपैकी छान हळदी कुंकू झालेलं आहे सगळं. जाऊयात आपण त्यांच्याकडे, उशीर झालेला आहे. आता आपण त्यांच्याकडे जाऊयात सगळ्यांकडे आणि मग बोलूया. चला, बाय.
असंच पाहिजे, पडलीस ना चालत नाही.
तुला व्यवस्थित चालताच येत नाही बाबा. मी राहिलं बघ माझं. अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तू बांगड्या आणल्यास होय? तिळगुळ नाही, तिळगुळ नाही देत.
हा, तिळगुळ पण देणार.
नाही दिला तुम्हाला.
अरे वा, बघितलं?
मावशी, मला पण दे.
आणि मेन तेच आहे, तू तिळगुळच विसरलीस.
मावशी, मला पण छोट्या छोट्या बांगड्या.
तुला तरी तिळगुळ द्यायची काय गरज आहे का मला सांग?
नको देऊ.
तिळगुळ घे. गोड गोड बोल.
गोड गोड बोल. Same to you.
आता शॉर्ट फॉर्म डायरेक्ट. थोडंसं दे ग, थोडंसं दे.
मावशी, मला पण दे. मावशी, मला पण दे. मला पण दे. छोट्या छोट्या बांगड्या असेल तर.
गोड गोड बोल. हा, सो चला, आता शीतलताईच्या घरी आलोय. शीतलताई जाम ओरडणार आहे, खूप उशीर झालाय. शीतलताई, हाय. अरे पाहिजे आमची. सॉरी ग, रागू नको.
मावशी, मला पण दे.
मावशी आहे ती.
आई.
हा, इथं लाव पाय.
तिळगुळ घे गोड गोड बोल.
तिळगुळ घे गोड गोड बोल.
तिळगुळ घे गोड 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 बोल. तिळगुळ घे गोड गोड बोल. कधी यायला?
तायडे. शी शी शी. उठू आहे, उठू का?
आऊ त्याचं.
सॉरी सॉरी, माहिती नव्हतं रे, मेरे को पता नहीं था यार, इतना गुस्सा मत हो यार.
Thank you.
काय ग? वाच की जरा.
चालू झाला.
थांबा, ये थांबते ते.
बस माऊ खाली.
हे करावं की हे मॅडम.
बस खाली. हा, एक मिनिट.
हा, इथं बघ. हा, इकडे बघ.
माऊ मोठी झाली.
इकडे बघ की माव. बस बस, तू बस. होता इकडे बघ.
व्हिडिओ काढताय का फोटो?
फोटो, फोटो काढ.
मी व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ काढ.
मग का पुसली?
हे तो दादा कसं लाला केलाय बघ. नाही का बघ.
ताईने आणि शिवानी दोघींनी पण एकच साडी पडली नऊवारी.
आई, बास की.
कुत्रं
काय म्हणते शिवानी?
व्हिडिओ बोला आणि नवरा काय, नवरा काय करू नका.
हे घे माऊ.
तुम्ही त्याला सांगू ना, मला सांगू नका.
माऊ, हे घे.
कुठे?
आज ओले पुस.
हळदी कुंकू झाल्यानंतर फोटोशूट केलं. हे ताईचे आमच्या तीन कार्टून्स, प्रतीक आणि पृथ्वी. इकडे हळदी कुंकू झाल्यानंतर ना आम्ही छान फोटो काढले, रील्स बनवली आणि नंतर ना आम्ही गेलो जेवायला बाहेर.
चला, आम्ही चाललोय आता, भूक लागली आम्हाला, आम्ही चाललोय आता जेवायला. आमचं favourite hotel, favourite restaurant Shiv Malhar. So चला जाऊयात पटापट. फायनली या.
बघू काकी मला.
दादा, ताई.
पप्पा.
दादा.
जेवण जेवताना मी शूट नाही केला, कारण की खूप भूक लागली होती आम्हाला सर्वांनाच. सो पहिला जेवलो आणि नंतरून घरी येता येता थोडाफार जरा व्हिडिओज काढले स्लोमोमध्ये आणि नंतरून निघालो फायनली घरी जायला. सो इकडे प्रीतीसोबत मी इकडे पिक काढलेलं आहे छानपैकी. हे आमचे दोन कार्टून्स दोघांचे पण. हळदी कुंकू करताना दादानी फोटो काढलेले आहे, हे बघा. <laughs> आणि हे तर काहीतरी वेगळंच. <laughs> ऐशू छान.
सो चला गाईस, मस्तपैकी छान एन्जॉयमेंट झालेली आहे, छान संक्रांत साजरी झालेली आहे. आता जाऊयात आपण घरी, भरपूर वेळ झाला आहे.
चला, हा व्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye, tata, good night, sweet dreams, take care. छान राहा, मस्त राहा आणि असेच आपले व्हिडिओज बघत राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. मी असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओज घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. Bye bye.
Thanks for watching. So Maushiv Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos. Ding pong. Bye bye.